कुठले ते सुजाता महाजन होती बघ ते.
सुलोचना.
आता मेडिकल दुकान आहे.
अनिता महाजन, अनिता महाजन, अविनाश महाजन.
महाजन. त्यांच्या वाड्यात ना चिंचा सोलायचे होते.
अस्मिता.
मग त्यांनी काय सांगितलं, सगळी मुलं मुलं बसा तुम्ही चिंचा सोलायला, आम्ही तुम्हाला पण गोळे देतो म्हणून सांगितलं. मग बसलो आम्ही चिंचा सोलायला. शनिवार गेला चिंचा सोलून, रविवार गेला चिंचा सोलून, बोटाचे नखं सगळी गेली तरी चिंचा सोलतोयच आम्ही. चिंचा सोलून एक आठवडा गेला, चिंचाचे गोळे वाळले तरी चिंचा काय मिळाल्या नव्हत्या. मग त्याच्या पुढच्या शनिवार रविवारी मग मी विचारायला गेले, आम्ही चिंचा सोलल्या, तुमच्या गोळे द्या म्हणून म्हटलं. कुठले गोळे आणि काय गोळे म्हटलं, ते एक आजीबाई होते. मग मला कुणीतरी बोलता बोलता मग आम्ही डबा एक्सप्रेस खेळायला जायचो त्यांच्याकडे. मग डबा एक्सप्रेस खेळता खेळता त्यांच्याकडे खेळता खेळता कुणीतरी मला सांगितलं मागे चिंचा पड्यात वाळल्या जातात. मग बरं म्हटलं. मग त्या अंजना मगदुम आहे तिला आणि घेतलं आणि सुलोचना महाजन, आम्ही एकाच वर्गात ना. मग सगळ्यांना म्हटलं चला आपण खेळता खेळता मागे जाऊया. मग तिथे एक बाजूला रस्ता होता लपायला, म्हणून मागे गेलो आम्ही आणि बघितलं तर इतक्या चिंचेचे गोळे होते, जेवढे खिशे होते त्या सगळ्या खिशांच्या सापडीतून तेवढ्या माझ्या खिशात एक ना भांबुरींची पिशवी होती, त्या पिशवीत पण गोळे घालून घेतले आणि घरी आणले गोळे आणि बुट्टीत घालून वरती लपवून ठेवले. 3 दिवस चिंचा खात होते. आई म्हणते चौथ्या दिवशी अंगावरती पितगांदे उठले. आई म्हणते असं काय जेवणात आलं की पोरीला पितगांदे उठले, पोरगी कशाला सांगायला तेवढ्या चिंचा कशाला? शेवटी डॉक्टर काका विचारले काय तर आंबट खाल्ली असेल म्हणून झाले, काय खाल्लीस म्हटले, म्हटलं चिंचाचे गोळे. आई म्हणते कुठले खाल्लीस? तर महाजनांच्या वाडीतून चोरून आणले.
मग आम्ही 11 10:30 आले. फोन केली की बाहेर येऊ काय म्हणून.
सगळ्यात पहिला सोनी.
बंद केलं. बंद आहे. डबा काढा, डबा काढा. आम्हाला मेनू
कमी पडले.
किती लवकर आले तिने 10:30.
फोटो काढायला चाललंय.
गावलं काय इकडे उतरायला पाहिजे.
तिकडे उतरलं मी पण. नाही, ते काय होते तिकडने गाड्या येतात ना, तिकडेच उतरतात सगळ्या, म्हणून सगळ्यांनी मी सांगितलं मार्केट त्या मेसेज मध्ये टाकलं मग आणि समोर केडीवाले तिकडे या म्हणून.
मग लगेच शोभत थांबलीस.
ते त्याला सांगितलं तिथंच थांबा बाबा.
खरं ते म्हणाले मला 30 रुपये द्या.
वरून आलीस रिक्षा करून?
हो नाही, मला बसमध्ये बसवली सोनबाई. आमच्या गाडी ड्रायव्हरला म्हटलं का तुझ्या गॅरेजच्या मुलीच आहे आपण मार्केट आलं काय मला कळ काय कुठं काय कळत नाही. म्हणून मी तुझं पत्ता नंबर कुठे भीती वाटते.
मी येणार होतो.
नाही, मग काय भीती नाही.
हो, काय वाटत
तर नाही. शोभा मावशी खूप हुशार आहे, तर तिथे कॉन्टॅक्ट असते, तिच्या संग पण बोलली. मग तू खूप हुशार आहे, सारखं फोन केली तर ती सून पण आहे आणि ह्यांच्या त्या असायची आपण नाही, माझं असायचं की काय?
एवढं खेळायला मी सुनंदा.
ए, असायचं की काय?
खेळत होतो.
ए, ते पोरा, काय कोणाचं नंबर आला म्हणायचं, पळायचं.
खेळूया काय आता बघ.
कोणाला त्या इथं आमच्या चावडीपर्यंत आणि ह्याच्यानं खडे घ्यायचे आणि वड्डी
चावडी. और हे काढतील ನೋಡಕ್ಕೆ.
वड्डीने खेळायचं.
खेळायचं. आणि पोलिसांच्या हत्या ना आणि बंद खुईदार आडकी ಮನೆಗೆ ಯಾರಿಲ್ಲ ಮತ್ತೆ ಅವ್ರು ಆಡ್ತಾವಲ್ಲ ಹೋಗ್ರಿ ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ರಿ असं जाती करायची. खूप छान गेले आमचं जीवन पण लहानपणीच. तसं बघितलं लहानपणी जीवन. आता पण वाटलं छान. आता कॉन्टॅक्ट असते का नुसतं ह्याच्याबरोबर? छान असतं कॉन्टॅक्ट मुळे. आता भेटलो हे महत्वाचं एवढं.
भेटलं हे.
चेहरा बघायला मिळाला, बोलणं झालं.
बाहेर भेटलं असतं तर असं
कॉलेजला जावा, फिरायला जावा. आता मला जर पूर्वी काम होतं ना, मुलं तीन सासूबाई घरी नाही. पण बाई हे बघा तुमचं त्यांनी पाहुणं बघा, ती बहीण बघा, तसं दाखवत्या महाराज.
जरा सवय होईपर्यंत एकदा तुला सवय होते.
हा, आता मग आता दिल्यात आणि दुसरं दिल्यात की आता हे शोभाचा नंबर काढून दे म्हटलं पल्लवीला अगोदर.
खायचं की त्यांचं जरा. हे दाखव, ते दाखव.
समजते तेच बरं मला. पण जगात सगळीकडे ते झाले.
बटनाचं ते काय आपल्याला लक्षात येत नाही आता.
आता तुम्हाला ती सवय आहे.
बघ काय
परवा आमचे नातवाचे
उपरीच्या आऊचं रेसिपी आलाय बघ, आऊ ये इकडं.
नाही, ती येणार होती.
कपडे घ्या.
फोन कर.
कपडे काय चुडीदार चालत नाही, साड्या चालत नाही.
गोव्याला गेल्या.
चुडीदार चालत नाही.
राणी लेकरं सोडून जात नाही. कुठे चालल्या का?
Late comers, late comers.
Bermuda घाला.
चुडीदार साड्या चालत नाही, लक्षात ठेवा. काय घ्यायचं हे आठवा, खरेदी करा, मांडून ठेवा.
कुणाचा फोन आहे घ्या ना तिकडे.
गारवा मांडून ठेवूया. सगळ्यांचा गारवा मांडून ठेवूया. हे डोक्यावर पदर घेऊन सगळेजण गारवा.
सोडा आणि नाव घ्या.
नावं घ्या की आपापलीच नावं घ्या. नवऱ्याची इथं काय करायचं नाव घेऊन.
लाडू पण घेऊन आले का बाई?
ती काकडी तेन कट करून ठेवे.
शेंगदाणे एकाच कशात तर काढून ठेवूया.
गरम आहे ते, हे करूया उगाच टोपण
काढलं की मी. म्हणजे हे व्हायला नको.
ए कल्पना, ग्रुपवर पाठव.
आता लगेच
गारवा एकापेक्षा एक काढा.
ए सुनंदा,
ह्यात काय आहे? सांडगं पापड काय?
मी आंबील करणार होते. चालतंय, काय हरकत नाही.
ठीक आहे.
बघितलं मी.
हातावर पहिलं बघ.
एकदम कल्पना.
नाही, तू ग्रुपवर
केक पण करून आलीस होय? केक पण करून आणलीस होय?
कुठला मेनू आहे?
मला पण आमची सोनबाई 5-6 वर्ष
त्यात काय आहे?
माने ते घे की सगळं करून
ते केक पण कट करायला पाहिजे.
अगं हे पाठवते की मला पाठवते, मी पाठवते.
थांब थांब, आमचं अजून ठेवलं नाही ते. पातेलं.
ते काय गाडी?
पुरी नंतर खायला येते साईडला.
घाऱ्या, तिखटपुरी, लाडू, शिरा, थेपले, झुणका, मसाला भात, तिखटपुरी, बुंदीचे लाडू, शिरा,
पुरी आणले बघ. पुरी आणि लिंबू घेऊन आले.
आंबील, मेथीचे थेपले, घाऱ्या, झुणका, दही, चपाती, भाकरी, केक, ढोकळा, कोट्याची चटणी, सॅलेड, दही भात, शेंगदाणे चटणी, शेंगदाणे, वांग्याची भाजी, लोणचं, माईमुळे लोणचं आणि वडी आणि हे ताटं, वाट्या, चमचा, पेला.
आणि हे बाजरीची भाकरी.
बाजरी खॅटर रट्टी.
आणि केळी.
आणि त्या खालचं सॅलेड, भाकरवडी.
आंबा भडंग.
हे आंबा भडंग म्हणून सांगा आता.
आंबा भडंग.
हे मेथी मटर.
तरी पण लई दिवस झाले. आपण गेल्यावर.
हे आंबा भडंग मस्त आहे की नाही? आंबा भडंग कांदा ठेवताय रे. आता कांदा ठेवून राहिला.
पहिला पहिला बघितलेलं ते बरे.
दिले की फोटो काढाले.
माहेरवाशिण्यांचं सगळ्या गेट टुगेदर.
पाटलांच्या पोरींचं चाललंय की म्हणतोय मुलगा माझा.
माहेरी गारवा.
आमच्यापेक्षा तुम्ही जरा
उचलल्याच की लेट जेवायचं. आम्ही लवकर जेवणारी माणसं. गोड
आणि बाकीचे मेंबर कुठे आहेत ग? सीमा ते.
मग इकडे 2 दिवस आले की मग
कोण मेंबर आले तिथे? भरपूर मेंबर नाही.
कशी आहे सुनंदा बोलाले म्हणा.
कशा काकू तुम्ही?
हेमा प्रेम.
अजून ताटं पाहिजे. होय, आम्हाला मागणं कमेंट आहे, मी येणार आहे म्हणून.
नंतर सांगितलं मग मी तयार झाले. आता अचानक काय करू म्हटलं.
आम्हाला काय दिलं नाही बघा, आमचं ताट अजून रिकाम आहे.
काय पाहिजे ते सांगा, देते तुम्हाला. नाही, मी देते की त्यांना काय पाहिजे.
नाही, घेऊन घेतोय आपण.
शेषानामयं नेमिशरशारदो निर्वाणा पंचगुरुवा पूर्ववर्ते भोजनम.
सर्वांनी इकडे लक्ष द्यावे आता. छान पद्धतीनं सगळेजण जेवायले. शोभा आणि मी अपोजिट याला आम्ही शूटिंग करतोय.
आता कोण कोण बसलेत सांगते. त्रिशला हाय कर. हां, त्रिशला, सुजी, सुरेखा, स्वरूपा, उज्ज्वला, छकुली, उज्ज्वला, छोटी, राणीताई, माणिक, कल्पना, आता कोण आहे? ब्राह्मी, सोनी, सुंदरी, सुंदरी हाय कर, शोभा आणि मी आहे इकडे.
आवळा.
कॉफीवाले एक मेंबर आहे.
गोड खाजा, केळ खाजा. व्हिडिओला आणले केळ.
सो चहा, चहा, चहा.
3, 4, 5,
चहा, चहा,
कल्पना पित्या काय चहा?
6, 7.
सगळे चहा,
करू काय?
मी करते की त्या घेतात.
नंग बी चहा माड.
Preeti, sorry, Trishala, Sunanda and Shobha. तुझं काय आवाज व्हिडिओ आला नाही काय? थांब रे. तर मुंग्या बिंग्या काही येत नाही, ऊन आहे ना बरं. अगे चहाचा अर्धा तास.
पोरगी आली. बर बर, आणते आणते बाहेर.
हा, अजून
काय तर खाते बाई.
माझ्या हातात.
तोंड दिसत नाही.
मानिकीला पण प्लेट मध्ये.
मगासपासून सांगशील का नाही मग?
बाकी पोरगी खाता खाता वाटत.
नाही ग, आम्ही हातातलं खाणार, प्लेटा घाण करायला नको म्हणून आम्ही ही आयडिया काढली.
तुला फोड देतो.
एका गोळीला काय होत नाही.
मग. आम्ही म्हणजे 2 पर्यंत होईल आमचं. मग 2 पर्यंत संपेल. ठीक आहे, या या, चालेल. असं हळूच मध्ये यायची काय, जरा खांबा जरा आणि जरा अशी हळूच यायची काय. काय करायला, चांगलं घमघमाट यायला. शिरा केलाय वाटतं.